नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण गोड गुळाच्या पुऱ्या बनवतोय. चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आता इथं आपण गॅस पेटवून घेऊ आणि गुळाच्या गोड पुऱ्या बनवण्यासाठी साहित्य अगदी कमी लागतं. एक वाटी गूळ घेतलेला आहे. याच वाटीच्या मापाने 2 वाटे गव्हाचं पीठ, 1 चमचा तूप, सुंठ वेलची पावडर आणि थोडंसं मीठ. तर आपण आता गूळ टाकून घेऊ पातेल्यामध्ये. ज्या वाटीने गूळ टाकला त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला. अगदी थोडंसं इथं वरून पाणी घेतलेलं आहे मी आणि गूळ चांगला वितळून घ्यायचा पाण्यामध्ये आपल्याला. या पाण्यामध्ये आपण आता अर्धा चमचा सुंठ वेलचीची पावडर टाकून घेऊ. किंचित थोडंसं मीठ, गोडाच्या प्रत्येक पदार्थामध्ये थोडं मीठ टाकल्याने गोड पदार्थाची चव वाढते. एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. असं पाणी काढून घ्यायचं, कारण गुळामध्ये बऱ्याच वेळा काही कचरा किंवा बारीक खडे असतात. सुंठ वेलचीचे साल्ट पण गाळणीने गाळून घ्यायचे असतात. आता ह्या पाण्याला आपण चांगली उकळी येऊन देऊ, मग पिठाची किशी काढून घेऊ. आता इथं गुळाच्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने आता याच्यात आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ मोजून टाकायचं.
पीठ जास्त दाबून नाही भरायचं, असं हलक्याच हाताने पीठ घ्यायचं वाटीमध्ये. 2 वाट्या आहे आपलं हे पीठ. आणि इथं आपल्याला किशी घ्यायची. गॅस बारीक करायचा आहे, जास्त मोठा गॅस असला तर पिठाच्या गाठी होऊ शकतात. चांगली 5-6 मिनिटं आपल्याला ही किशी बारीक गॅसवर शिजून द्यायची आहे. किशी घेऊन केलेल्या पुऱ्या 2-3 दिवस टिकतात आणि खायला पण नरम राहतात. इथं आपली एक 4-5 मिनिटांनंतर किशी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. इथं ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेऊ. पूर्ण ताटाला असं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आपण ही किशी काढून घेऊ. असं हाताला लावून बघायचं, जर चिटकलं नाही आणि अलगद किशी पातेल्यातून निघाली तर समजायचं एकदम परफेक्ट पीठ शिजलेलं आहे आपल्या इथं. हे पीठ गरम असतानाच तुम्हाला एखाद्या भांड्याच्या सहाय्याने चांगलं मळून घ्यायचंय, कारण चटके बसतात, खूप गरम राहतं हे पीठ. आपण तेल तापत ठेवू इथं. चांगल्या प्रकारे आता आपल्या इथं पुऱ्यांचं पीठ मळून झालेलं आहे, गोड पुऱ्यांचं. बघू शकता पिठाला किती चकाकी आलेली. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. या साईजमध्ये असा गोळा घ्यायचा. थोडंसं पीठ लागेल आपल्याला खाली, वरती पण लावून घेऊ.
इथं आता आपली पूर्ण मोठी पोळी लाटून झालेली आहे गोडपिठाची. याच्यावर तुम्ही खसखस पण टाकू शकता, अजून पौष्टिक पुऱ्या होतील आवडत असेल तर. आता मी इथं गलासाच्या सहाय्याने ना याच्या छोट्या पुऱ्या बनवून घेते. आषाढ महिन्यात आवर्जून केला जाणारा हा पदार्थ आहे, नक्कीच करून बघा. सर्व गोड पुऱ्या बनवून घेते, मग आपण तळून घेऊ सर्व पुऱ्या.
तेलही तापत
आले आपल्या इकडं. इथं आहे ना आपल्या गोड गुळाच्या पुऱ्या तयार झाल्या आहे. आता आपण या तळून घेऊ. या पुऱ्या ना आपल्याला फुगून नाही द्यायच्या, फुगल्या तर त्यांच्यामध्ये जास्त तेल जाऊन बसतं. अशाच आपल्याला चांगल्या सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगल्या तळून घ्यायच्या, मंद गॅस, बारीक गॅसवरतीच. ह्या अशा कलरवरती आल्यावरती आपण यांना काढून घेऊ. इथं आहे ना आता आपण सर्व पुऱ्या आहे ना अशाच तळून घेऊ. चांगला असा मस्त कलर येऊन द्यायचा, कच्चा नाही राहिला पाहिजे. खूप छान लागतात मग या गुळाच्या पुऱ्या, 2-3 दिवस आरामात टिकतात. असा ब्राऊन कलर झाला पाहिजे असं मस्त. इथं मी आता सर्व पुऱ्या गोड पुऱ्या तळून घेतलेल्या आहे.
इथं आता आपल्या गुळाच्या गोड पुऱ्या तयार झाल्या आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि Subscribe करा. धन्यवाद.